I T I दहावी प्लस डिप्लोमा. ओके. आणि बहुतांश सगळे विद्यार्थी जे आहेत हे बारावी, अकरावी, बारावी, बरोबर? म्हणजे अगदी करिअरच्या महत्वाच्या टप्प्यावर आहात. काय ठरवलंय पुढे काय करायचं वगैरे? काही ठरवलंय का पुढे काय करायचं ठरवलंय करिअर बद्दल? आपण सुरुवातीला मी रेल्वे भरतीबद्दल एक थोडंसं सांगेन, त्याच्यानंतर ओव्हरऑल तुम्हाला तुमच्या करिअरबद्दल नेमकं या टप्प्यामध्ये काय विचार करायला हवा त्याच्याबद्दल आपण चर्चा करू किंवा तुमचे जे काही प्रश्न असतील. एक थोडक्यात माझा परिचय देतो. मी एम पी एस सी दोन हजार दहाच्या परीक्षेमध्ये असिस्टंट सेक्शन ऑफिसरच्या परीक्षेमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम होतो. अडीच वर्ष हे माहिती असणं फक्त गरजेचं आहे की आपल्याला मार्गदर्शन करणारी व्यक्ती नेमकी कोण आहे. त्याच्यानंतर दोन हजार बाराच्या एम पी एस सीच्या परीक्षेमध्ये पुन्हा एस टी आयच्या परीक्षेमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम होतो. तीन वर्ष मंत्रालयामध्ये नोकरी केली, साडेतीन वर्ष सेलटॅक्स विभागामध्ये नोकरी केली आणि त्याच्यानंतर मला स्वतःला जाणवलं की आपलं हे क्षेत्र नाही. त्याच्या अगोदर मी दादरचं जे शारदाश्रम विद्या मंदिर आहे तिथे शिक्षक या पदावर होतो. माझ्या लक्षात आलं की नोकरी करणं किंवा कार्यालयामध्ये अडकून राहणं हा आपला पिंड नाही, त्यामुळे मी राजीनामा दिला आणि सध्या मुंबई, पुणे आणि सातारा या ठिकाणी आपली मार्गदर्शन केंद्र आहे, त्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो. आतापर्यंत दोन हजार दोनशे पन्नास प्लस विद्यार्थी शासनाच्या वेगवेगळ्या सेवेमध्ये अधिकारी कर्मचारी पदावर आहेत. म्हणजे जवळपास सतराशे पन्नास प्लस माझे विद्यार्थी पी एस आहेत. म्हणजे मी अभिमानाने सांगतो की मुंबईमध्ये एक पोलीस स्टेशन दाखवावं की ज्या ठिकाणी पवार सरांचा विद्यार्थी नाही. म्हणजे प्रत्येक पोलीस स्टेशनला किमान किमान एक ते दोन अधिकारी माझे विद्यार्थी आहेत. आणि ज्यावेळेला त्याच्या या मार्गदर्शन शिबिराबद्दल मला फोन आला तरी म्हटलं ठीक आहे, ही माझी सामाजिक बांधिलकी आहे, पण मी अगदी नक्की या कार्यक्रमाला येईल. तर आता सर्वप्रथम आपण रेल्वे भरतीच्या ज्या परीक्षा आहेत, आत्ताची जी परीक्षा आहे ही परीक्षा केवळ जे विद्यार्थी दहावी प्लस डिप्लोमा, दहावी प्लस I T आहे त्यांना देता येते. पण त्याचबरोबर पीपीटी थोडीशी पुढे घ्या. त्या वर्षभरामध्ये जे विद्यार्थी तुम्ही बारावीला आहात त्यांना वेगवेगळ्या रेल्वेच्या परीक्षा देता येतील. रेल्वेच्या ज्या वेगवेगळ्या परीक्षा होतात त्याच्यामध्ये आर आर बी ग्रुप डी ची एक परीक्षा असते की जे विद्यार्थी दहावी उत्तीर्ण आहेत, इयत्ता दहावी उत्तीर्ण आहेत आणि वयाची अठरा वर्ष पूर्ण झालेली आहेत त्यांना परीक्षा देता येते. दुसरी परीक्षा जी आहे ही R R B assistant loco pilot. आता कुणी कुणी फॉर्म भरले त्याच्यातले? एका विद्यार्थ्याने भरलेले, बाकीचे जे आहेत I T I वगैरे ते भरतील येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये. ही जी परीक्षा आहे ही कुणासाठी घेतली जाते, कोणत्या पदासाठी? लोको पायलट म्हणजे जे मोटरमन आहेत, ट्रेनचे जे मोटरमन आहेत त्यांच्यासाठी ही परीक्षा घेतली जाते. आतापर्यंत खरं तर बारावी आणि बारावी सायन्स, फिजिक्स आणि मॅथ्स असणारे विद्यार्थी सुद्धा परीक्षा देऊ शकत होते. आता I T आणि डिप्लोमा विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा आहे. त्याच्यानंतर पुढची जी परीक्षा आहे पीपीटी, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन, ही आत्ताची याची जाहिरात आहे. पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन त्यांना शेअर केलं होतं. ते पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन त्याला त्याला त्याच्यानंतर R R B N T P सीची जी परीक्षा असते नॉन टेक्निकल पोस्टसाठी, नॉन टेक्निकल पोस्ट म्हणजे रेल्वेमधले जे टी सी आहेत, क्लर्क आहेत, ज्या टेक्निकल पोस्ट नाही आहेत त्यांच्यासाठी R R B N T P सीची परीक्षा असते आणि ही परीक्षा मात्र सगळे बारावी उत्तीर्ण विद्यार्थी देऊ शकतात. R R B N T P सीची जी परीक्षा आहे, पीपीटी आहे, पोलीस भरती म्हणून असते. R R B N T P सीची एक परीक्षा आहे, त्याचं शेड्यूल सुद्धा रेल्वेच्या वेबसाईटवर आलेलं आहे की पुढच्या परीक्षा. त्याच्यानंतर आत्ता जे विद्यार्थी दहावी उत्तीर्ण आहेत अशांसाठी जे R P F railway police force, म्हणजे तुम्ही रेल्वे स्टेशनवर ज्यावेळेला टी सी वगैरे आपला पकडतो आणि त्याच्या मदतीसाठी जो पोलीस धावून येतो, ती जी रेल्वे पोलीस फोर्सची जी परीक्षा आहे त्याच्यामध्ये कॉन्स्टेबल, इन्स्पेक्टर या पदांसाठीची जाहिरात सुद्धा ऑलरेडी आलेली आहे. त्याचे फॉर्म भरणं सुद्धा चालू आहे. त्याच्यासाठी जर तुम्हाला कॉन्स्टेबलसाठी फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही दहावी उत्तीर्ण असायला पाहिजे, इन्स्पेक्टरसाठी असेल तर तुमचं ग्रॅज्युएशन असायला पाहिजे, तर ती परीक्षा सुद्धा तुम्हाला देता येते. तर अशा वेगवेगळ्या रेल्वेच्या परीक्षा देता येतात. आता ह्याच्यासाठी तुम्ही मला वाटते सगळेच जण अगदी टेक्नोसॅव्ही असणार आहेत, सर्वांचं सोशल मीडियाचं अकाउंट असणार आहे, इन्स्टा फेसबुकचं अकाउंट प्रत्येकाचं असणार आहे ना, अगदी शंभर टक्के, त्याच्याशिवाय आपलं पुढचं पानं चालत नाही. हा, त्याचबरोबर सर्वांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती असतात की जाहिराती कुठे येतात. रेल्वेच्या ज्या जाहिराती आहेत, आर आर बीची वेबसाईट असते W W dot R R B dot co dot in, त्या वेबसाईटवर जाहिराती आपल्याला मिळतात. पोलीस भरती पहिला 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 मेल पहिला मेल असेल, काही नसेल तर काही हरकत नाही, तसं काय समजा मिळाली तर चांगली गोष्ट, नाही तर नसेल. तर हा तर आर आर बीची जी वेबसाईट आहे त्याच्यावर हे सगळे अपडेट तुम्हाला मिळतात. त्याचबरोबर तुम्हाला अजून कोणत्या कोणत्या परीक्षा देत आहेत त्याबद्दल पण आपण चर्चा करू. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो की ह्या स्पर्धा परीक्षा असल्यामुळे बऱ्याच मुलांच्या मनामध्ये या परीक्षांच्या बद्दल भीती असते. पण मित्रांनो, अगदी क्लास थ्री क्लास फोरच्या परीक्षांपासून ते युपीएससीच्या परीक्षेपर्यंत कुठलीही स्पर्धा परीक्षा अवघड नसते. ट्वेल्थ फेल पाहिला? ट्वेल्थ फेल कुणी कुणी पाहिलं? त्यांच्यापेक्षा आपलं शिक्षण भारी आहे ना. हा, आपण तर कॉपी करून पास होणार नाहीये. जर ज्या शाळेतले सगळे विद्यार्थी कॉपी करून पास होतात अशा शाळेतले जर काय I P S सरांचं नाव त्या मनोज कुमार शर्मा. अर्थात आत्ता ते मुंबईमध्येच आहेत. त्या मूवीमधला प्रत्येक शब्द न शब्द खरा आहे. वस्तुस्थिती आहे ती म्हणजे जर तुम्ही पाहिलं असेल की अगदी एका गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या कुठे कोणत्या विभागात शाळा होती त्यांची, आपली जी बँडिट क्वीन चंबळ खोऱ्यामध्ये, म्हणजे चंबळ खोरं हे डाकूंसाठी प्रसिद्ध आहे. अशा ठिकाणच्या शाळेमध्ये बारावी पास झालेला विद्यार्थी जर युपीएससीची परीक्षा देऊन I P S होऊ शकत असेल तर कुठलीही स्पर्धा परीक्षा कठीण नसते. फक्त अडचण काय म्हणजे राजसाहेबांची जी कळकळ आहे, राजसाहेबांना माहिती आहे की मराठी मुलं ही अर्थातच इतर कुठल्याही प्रांतातल्या मुलांच्या पेक्षा नक्की सक्षम आहे. आणि तुम्ही तर मुंबईसारख्या कॉस्मोपॉलिटन शहरामध्ये शिक्षण घेता, आज तुम्हाला शिक्षणाच्या सगळ्या संधी सहज उपलब्ध आहेत आणि तुम्हाला मिळणारं जे मार्गदर्शन आहे ते मार्गदर्शन ग्रामीण भागातल्या मुलांच्यापेक्षा खूप चांगल्या दर्जाचं मिळतंय. पण तरी सुद्धा कुठल्याही स्पर्धा परीक्षेचा रिझल्ट लागला तर मुंबईमधल्या मुलांचं प्रमाण अत्यल्प असतं, हे स्पष्टपणे दिसून येतो. पण याची दुसरी एक बाजू तुमच्या लक्षात येईल की जेवढी मुंबईमधली मुलं या परीक्षांना बसतात त्यातली जास्तीत जास्त मुलं सिलेक्ट होतात. म्हणजे मुंबईमध्ये या परीक्षामध्ये सिलेक्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांचा रेशो म्हणजे ज्याला आपण सक्सेस रेशो म्हणतो तो मात्र तुलनेने जास्त आहे. आज मी दोन हजार सहा पासून स्पर्धा परीक्षांचे क्लास घेतोय. अगदी दोन तीन वर्षापूर्वी माझी पुण्याची बॅच सुरू झाली, यावर्षी सातारची बॅच सुरू झाली, पण आतापर्यंतचे जे दोन हजार दोनशे पन्नास प्लस रिझल्ट आहेत हे फक्त आणि फक्त मुंबईतले आहेत. आणि ओव्हरऑल आतापर्यंतचे विद्यार्थी पाहिले तर एक दहा हजारच्या आसपास विद्यार्थी शिकले असतील, म्हणजे जवळपास पंचवीस ते तीस टक्के विद्यार्थी प्रत्येक वर्षी सिलेक्ट झाले. आणि ओव्हरऑल स्पर्धा परीक्षेचा रिझल्ट किती लागतो? शून्य पॉईंट शून्य शून्य एक टक्का. हजारामध्ये एक विद्यार्थी सिलेक्ट होतो, हजारामध्ये एक विद्यार्थी सिलेक्ट होतो. पण मुंबईच्या मुलांनी जर मनावर घेतलं तर ह्या स्पर्धा परीक्षा पूर्णपणे ते काबीज करू शकतात. एवढं टॅलेंट आपल्यामध्ये आहे. कारण तुम्ही अभ्यास करत असाल. मी स्वतः सुरुवातीला मुंबईमध्ये शाळेचे क्लासेस घेतलेले आहेत पाचवी ते बारावी, त्याच्यामुळे मला माहिती आहे की मुंबईमध्ये शाळेत वेगळी मेहनत घेतली जाते, क्लासेसवाले सुद्धा खूप प्रामाणिकपणे मेहनत घेतात आणि प्रामाणिकपणे तो अभ्यास करून घेतला जातो. त्यामुळे तुमचं बेसिक सर्वांचं चांगलं आहे. या सगळ्या परीक्षांचा अभ्यासक्रम म्हणजे परीक्षा खूप होतात, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाच्या होतात, त्याच्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंट स्टाफ सिलेक्शन कमिशनची परीक्षा होते. की जी स्टाफ सिलेक्शन कमिशनची जी परीक्षा आहे या परीक्षा परत तीन प्रकारच्या होतात. दहावी पासवर S S C M T S ची परीक्षा होते, बारावी पासवर S S C C H S L ची परीक्षा होते, ग्रॅज्युएशनवर S S C C G L ची परीक्षा होते. अशा तीन प्रकारच्या परीक्षा होतात. त्याच्यानंतर जे सगळे I A S, I P S, I F S officer ज्या तेवीस प्रकारचे इंडियन सर्व्हिसेस आहेत त्याच्यासाठी यू पी एस सी ची परीक्षा होते. जे महाराष्ट्र शासनाचे जे सर्व पदा कर्मचारी अधिकारी आहेत त्यांच्यासाठी महाराष्ट्र शासनाचा जो महाराष्ट्र लोकसेवा आयोग आहे त्याच्यामार्फत एम पी एस सी राज्य पातळी सेवा म्हणजे एम पी एस सी राज्यसेवेची परीक्षा होते, याच्यामध्ये गॅझेटेड ऑफिसरची निवड केली जाते. त्याच्यानंतर ग्रुप बी आणि सी ज्याच्यामध्ये P S I, S T I, A S O, tax assistant, M P S C clerk, दुय्यम निबंधक किंवा असिस्टंट मोटर व्हेकल इन्स्पेक्टर यासारखी जवळपास बारा पदं भरली जातात. अशी परीक्षा एम पी एस सी मार्फत घेतली जाते. तुम्हाला माहिती असेल की यावर्षी जवळपास शासनाने दीड लाख पदं वेगवेगळ्या भरतीच्या मार्फत, म्हणजे तलाठी भरती असेल, सार्वजनिक आरोग्य विभागाची भरती असेल, वनरक्षकच्या परीक्षा असतील, वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या ज्या परीक्षा आहेत, महानगरपालिकेच्या परीक्षा असतील, अशा माध्यमातून जवळपास दीड लाख पदांच्या वेगळ्या जाहिराती आहेत. त्याचबरोबर पोलीस खात्यामध्ये तुम्हाला पोलीस भरती कॉन्स्टेबल या पदासाठी आता येणाऱ्या पंधरा ते तीन आठवड्यामध्ये जाहिरात प्रसिद्ध होईल, त्याच्यामध्ये जवळपास सतरा हजार चारशे एकाहत्तर पद आहेत. अशा वेगवेगळ्या परीक्षा, असंख्य परीक्षा देता येतात, पण बऱ्याचदा आपल्या मुलांना ह्या गोष्टीच माहिती नसतात की ह्या परीक्षा कोणत्या आहेत आणि दुसरं महत्वाचं, या परीक्षा का द्यायच्या, या परीक्षेने काय फरक पडतो हे लक्षात येत नाही. होतं कसं लक्षात ठेवा, ज्या वेळेला जर तुम्ही कधी गावी वगैरे जात असाल, गावी प्रवास करत असाल तर तुमच्या लक्षात येईल बऱ्याचदा गावांच्या बाहेर असे मोठे मोठे बॅनर लागले असतात आणि या विद्यार्थ्याची या पदावर निवड, त्या विद्यार्थ्याची त्या पदावर निवड, संपूर्ण गावाला सन्मान वाटतो. म्हणजे माझा एक विद्यार्थी सोमनाथ वाघचौरे, आता नागपूरला ते पोलीस उपायुक्त आहेत, त्यांचा किस्सा सांगतो. ज्यावेळेला ते विद्यार्थ्यासाठी पहिल्या क्लासचा विद्यार्थी होता आणि आम्ही दोघं एकाच कार्यालयामध्ये काम करत होतो, मंत्रालयामध्ये असताना त्यांचं सिलेक्शन झालं आणि ते सिलेक्शन झाल्यानंतर त्यांना डीवायएसपीच्या पोस्टवर जेव्हा सिलेक्शन झालं तेव्हा त्यांना गावावरून फोन आला की तू पटकन गावी ये. चार साडेचार वाजता ते इथून निघाले, नाशिकजवळ त्यांचं गाव आहे. साडेसात आठ वाजता गावामध्ये पोहोचले. तिथे गावात पोहोचल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की त्या एस टी स्टँडवर हजारो माणसं उभी होती. कशासाठी? डीवायएसपी सोमनाथ वाघचौरे यांची त्यांचा सत्कार करण्यासाठी. त्याच्या अगोदर ते रोज एस टी प्रत्येक वेळेला एस टी जात होते आणि तिथे एस टीतून खाली उतरत होते, कोणीही त्यांना विचारत नव्हतं. त्या दिवशी हजारो लोक समोर उभी होती आणि अगदी पंचक्रोशीतली आजूबाजूच्या गावची, खरं तर त्यांचे मोठे भाऊ एका पक्षाचे तिथले पदाधिकारी आहेत, पण सर्व पक्षांची सर्व म्हणजे त्या विद्यार्थ्याचा सत्कार करण्यासाठी लोकांनी आपले पक्षभेद विसरलेले होते. आपले आपण कुठल्या गावाचे आहोत, कुठल्या त्याच्या गावाचे आहोत की नाही, कोणत्या जातीचे आहोत, कोणत्या धर्माचे आहोत, हे सगळं विसरलेलं होतं. आणि हजारो लोक त्याच्या कौतुक करण्यासाठी त्या एस टी स्टँडवर होते. तो उतरल्यानंतर त्याची मिरवणूक सुरू झालेली होती आणि ती मिरवणूक रात्री नऊ दहा वाजता सुरू झालेली होती.
आवाज आवाज वाढवा थोडा.
दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजेपर्यंत चालू होती. त्यालाही कळत नव्हतं की मी एवढा मोठा काय फरक केला, काय मोठा पराक्रम केला.
आवाज वाढवा थोडा. दोन मिनिटं पकड, आवाज वाढवतो मी.
पण एका परीक्षेतल्या यशामुळे सामान्य असणारा सोमनाथ जेव्हा डीवायएसपी सोमनाथ वाघचौरे झाला त्यावेळेला त्याच्याबद्दल त्याच्या घरातल्या सर्वांना अभिमान वाटला, त्याच्या गावाला अभिमान वाटला, त्याच्या जिल्ह्याला अभिमान वाटला. म्हणजे लक्षात ठेवा, जेव्हा एका पदावर तुम्ही नेमले जाता त्यावेळेला ती गोष्ट केवळ तुमच्यासाठी महत्वाची असत नाही, तर ती तुमच्या कुटुंबाचा आत्मविश्वास त्याच्यामुळे वाढतो, कुटुंबाला अभिमान वाटतो, गावाला अभिमान वाटतो, तुमच्या परिसराला अभिमान वाटतो. कारण लोकांना माहिती आहे, जर हा विद्यार्थी शासकीय सेवेमध्ये भरती झाला तर याचा नक्की आपल्याला फायदा होईल. समाजातल्या लोकांची जी काही छोटी मोठी कामं आहेत ती सहज होतील हा विश्वास त्यांना वाटतो. आणि त्याच्यामुळे या परीक्षा ज्या आहेत त्या इतर परीक्षांच्या पेक्षा खूप वेगळ्या असतात. ज्यावेळी जीपीएससीचे रिझल्ट लागतात तुम्ही पाहत असाल की अगदी abp majhaसारखे किंवा अगदी नॅशनल चॅनल आज तक सारखे चॅनल, जी न्यूज वगैरे या न्यूज चॅनल्सवर सुद्धा आठवडा आठवडा त्या विद्यार्थ्यांच्या मुलाखती असतात. प्रत्येक वर्षी हजारो डॉक्टर इंजिनियर होतात, परंतु त्यांचं यश हे त्यांच्या घरापुरतं राहतं. पण ज्यावेळेला तुम्ही शासकीय सेवेत जाता त्यावेळेला तुमचं यश हे संपूर्ण समाजाचं यश असतं. आणि म्हणून लक्षात ठेवा की राजसाहेबांची जी कळकळ आहे की मुलांनी शासकीय सेवेत किंवा महाराष्ट्रातल्या मुलांनी जास्तीत जास्त केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या सेवेमध्ये गेलं पाहिजे. त्याचं कारण हे आहे की यामुळे केवळ एका विद्यार्थ्याची परिस्थिती बदलत नाही तर त्या संपूर्ण समाजाचा बदल होतो. त्याच्यामुळे मिळणारी तुम्हाला अधिकार आहे, ज्या काही पॉवर्स आहेत त्याचा योग्य उपयोग केला तर नक्की एक निकोप अशा समाजाची निर्मिती होते. म्हणून या परीक्षांकडे आपण वळणं गरजेचं आहे. दुसरं महत्वाचं, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये या परीक्षांच्या बद्दल अनेक शंका कुशंका असतात. कोणत्या शंका कुशंका असतात? स्पर्धा परीक्षा म्हणजे काय असणार आहे? काय वाटत असतं? खूप कठीण असणार आहे, खूप अभ्यास करावा लागत असेल. पण वस्तुस्थिती मात्र तशी नाहीये. लक्षात ठेवा, परीक्षा ह्या अजिबात कठीण असत नाही, अजिबात अवघड असत नाही. युपीएससी सारख्या ज्या परीक्षेमधून I S officer निवडला जातो, या परीक्षेचा अभ्यासक्रम कोणता आहे? इतिहास. कोणता इतिहास?
आधुनिक भारताचा इतिहास अठराशे सत्तावन्न पासून एकोणीसशे सत्तेचाळीस किंवा पूर्व परीक्षेला मध्ययुगीन प्राचीन भारताचा इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र म्हणजे नागरिकशास्त्र, विज्ञान हे जे तुम्ही आठवी नववी दहावी पर्यंत शिकता, हे सगळे विषय अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, इतिहास, भूगोल, विज्ञान आणि त्याचबरोबर पर्यावरण यासारखा विषय, आणि त्याला जोड कुणाची द्यावी लागते? चालू घडामोडींची. म्हणजे अपडेट थोडंसं वर्तमानपत्र वगैरे वाचावं लागतं. फक्त फरक कोणता होतो लक्षात ठेवा. पाचवीला तुम्ही असताना इतिहासाचं पुस्तक चाळीस पन्नास पानांचं होतं, आठवीला ते पुस्तक थोडंसं जाड होतं, सत्तर ऐंशी पानांचं होतं, बारावीला ते पुस्तक अडीचशे तीनशे पानांचं होतं, आणि असे अडीचशे तीनशे पानांची दोन दोन तीन तीन पुस्तकं एका विषयाची आपल्याला अभ्यासायला लागतात. फक्त ज्या विद्यार्थ्याला खरोखरच आयुष्यात काहीतरी वेगळं करून दाखवायचं, म्हणजे जर त्या एका पदामुळे साधा कॉन्स्टेबल जरी झाला तुमच्या लक्षात येत असेल तरी त्या घरातल्यांना अगदी आकाश टेंगत झालेलं असतं, त्यांच्या आनंद अगदी त्या पारावर उरलेलं असतं, ते आनंदी झालेले असतात. जर आपल्याला काहीतरी वेगळं करायचं आहे, आपल्याला इतरांच्या पेक्षा काहीतरी वेगळं करायचं आहे, थोडीशी इथे मात्र एक गोष्ट गरजेची आहे, ती म्हणजे मेहनतीची गरज आहे. मेहनत मात्र घ्यावी लागते. रात्रंदिवस आपल्याला अभ्यास करावा लागतो. जेवढा रात्रंदिवस अभ्यास कराल, शंभर टक्के दोन ते तीन वर्षामध्ये आपल्याला कोणती ना कोणती तरी शासकीय नोकरी शंभर टक्के मिळते. तर आता आपण सापडली मेल तर या सगळ्या परीक्षा ज्या आहेत त्यांचा अभ्यासक्रम तुम्ही आतापर्यंत शालेय स्तरावर केलेला आहे, तोच अभ्यासक्रम पुढे असतो. फक्त आपल्याला थोडंसं काळजीपूर्वक या परीक्षेचे फॉर्म भरणं, त्याचा नियमित अभ्यास करणं आणि परीक्षा देणं एवढं जर केलं तर शंभर टक्के आपण या शासकीय सेवेमध्ये जाऊ शकतो. म्हणजे S S C M T S सारखी परीक्षा की जी दहावी पास विद्यार्थ्याला देता येते, त्याच्यामुळे तुम्हाला नोकरी कुठे मिळते? Excise, custom, income tax, C B I, E D. E D तर माहिती आहे का सर्वांना? ईडी माहिती आहे ना?
ईडी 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 सगळ्या राजकारण्यांच्या मागे लागलेली असते. ईडी लागलं की त्याचा विचारायचा काय बदलतो इकडे, इंग्रजीमध्ये ईडी लागलं की काय बदलतो, त्याची वेळ बदलते सगळी. ती जी ईडी आहे त्या ईडी सारखे जे डिपार्टमेंट आहे त्या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये नोकरी लागण्यासाठी पहिली परीक्षा S S C M P S C द्यावी लागते. कितवी पासवर? दहावी पासवर. ती त्यांना थांबवणार. S S C M P S C परीक्षा द्यावी लागते, दहावी पासवर द्यावी लागते. लक्षात येत आहे? त्याच्यानंतर दहावी पास आणि अठरा वर्षाचे तुम्ही असाल तर तुम्हाला ही परीक्षा देता येते. साधारणपणे जर समजा तुमचं सिलेक्शन झालं, अगदी सोपा पेपर असतो. दहावीपर्यंत इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, नाट्यशास्त्र, विज्ञान हे दहावीपर्यंत चालू घडामोडी आणि त्याचबरोबर गणित किंवा स्कॉलरशिपची परीक्षा दिली असेल तर बुद्धिमत्ता हा विषय माहिती असेल, हे विषय या परीक्षेला असतात. आणि या परीक्षेमधून समजा तुम्ही नोकरीला लागलात तर त्याच्यानंतर पाच वर्षानंतर त्यांची डिपार्टमेंटल एक्झाम द्यावी लागते. आणि पाच वर्षानंतर डिपार्टमेंटल एक्झाम दिली की तुम्ही कोणत्या पदावर जातात तर income tax inspector, excise inspector, custom inspector किंवा ईडी सारख्या सीबीआय सारख्या डिपार्टमेंटमध्ये जे इन्स्पेक्टरचं पद आहे त्या पदावर तुम्ही जाता. अठराव्या वर्षी समजा अभ्यासाला सुरुवात केली, एकोणीसाव्या विसाव्या वर्षी लागलात तर सव्वीसाव्या सत्तावीसाव्या वर्षी तुम्ही ऑफिसर झालेले असता. पण आपण काय करतो, आपण दहावी नंतर बारावी करतो, बारावी नंतर पंधरावी करतो, पंधरावी नंतर सतरावी करतो आणि मग परत नोकरी शोधतो. आणि सरतेशेवटी मुंबईमध्ये सगळ्यात वाईट स्थिती अशी आहे की आम्हाला पटकन नोकरी पाहिजे असते. आणि मुंबईमध्ये सहज, म्हणजे मगाशी म्हटलं ना, मुंबईमध्ये शासकीय सेवेचं प्रमाण कमी असण्याचं कारण काय आहे, मुंबईमध्ये छोट्या मोठ्या पगाराच्या नोकऱ्या सहज उपलब्ध होतात. दहा बारा हजार रुपये पगाराची नोकरी सहज उपलब्ध होते. आणि जोपर्यंत आईवडिलांचा हात आपल्या डोक्यावर आहे तोपर्यंत ही दहा बारा हजार पगाराची नोकरी आपल्याला खूप मोठी वाटते. आता कुठेही तुमच्याकडे कोण देतं का नोकरीसाठी इंटरव्ह्यू? कुठे किती पगार देतात पहिल्यांदा? दहा, बारा, पंधरा. त्याच्या पुढे कोणीही पगार मुंबईमध्ये कॉर्पोरेट सेक्टरमध्ये देत नाही. आणि सरते शेवटी काय होतं, हा पगार प्रत्येक वर्षी थोडा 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 वाढत जाऊन जास्तीत जास्त वीस पंचवीस हजारापर्यंत जातो आणि तोपर्यंत तुमचे दोनाचे चार हात झालेले असतात. आणि मग दोनाचे चार हात झाल्यावर, आई वडिलांचा हात बाजूला निघाल्यावर आपल्या लक्षात येतं की अगदी दोघांना नोकरी असेल, दोघांचा पंचवीस पंचवीस पन्नास हजार पगार मुलाच्या शिक्षणाला सुद्धा मुंबईसारख्या शहरामध्ये पुरत नाही. पण त्यावेळेला सगळी वेळ निघून गेलेली असते. आणि म्हणून बाळांनो, आत्तापासून खरं त्या खांडेकर साहेबांचे तुम्ही खूप मनापासून आभार मानले पाहिजेत. आत्तापासून या वेगवेगळ्या परीक्षा आहेत त्यांची माहिती करून घ्या.
त्याच्यासाठी त्यांना मी सांगितलेलं आहे, एक एखादा वेगळा व्हॉट्सअपचा ग्रुप करा किंवा ओंकार अकॅडमीची वेबसाईट आहे, आपला टेलिग्राम चॅनल आहे, तो सबस्क्राईब करा. प्रत्येक परीक्षेची माहिती त्याच्यावर असते. आता जो आपला मूळचा मुद्दा आहे हा रेल्वेची जी परीक्षा आहे, आत्ताची पहिली परीक्षा आहे एल पी टेक्निशियनची.
हॅलो, मी कुठे आहे म्हणलं?
आता ही जी परीक्षा आहे त्या एल पी टेक्निशियनची जी परीक्षा आहे ही त्याची जाहिरात ऑलरेडी आलेली आहे.
कामाला आलतो का? काय नाही, तेच आपलं पी एम जीमध्ये आपल्या मनसेचा कार्यक्रम होता ना, त्यासाठी. P M G P M G
जानेवारी ते मार्चमध्ये येणार होती, ऑलरेडी आलेली आहे.
Mankhurd.
परीक्षा एप्रिल जूनमध्ये. त्याच्यानंतर तुमच्या सर्वांसाठी सगळ्यात महत्त्वाची परीक्षा ज्याची जाहिरात जुलै ते सप्टेंबरमध्ये नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरी, जे ग्रॅज्युएट झालेले विद्यार्थी आहेत त्याची काही पदं जी आहेत बारावी पासच्या मुलांसाठी सुद्धा असतात.
हा, मग येतोय का? बरं, जाऊ द्या राहू. काय नाही, ते आपलं मनसेचा कार्यक्रम होता ना, आत्ता चालू झाला तरी साधारण ना. एक मिनटं ऐका ना,
ग्रॅज्युएट झालेल्या मुलांसाठी एन टी पी सीची परीक्षा आहे.
मी काय बोलतोय, किती वाजेपर्यंत चालू असेल तरी?
त्याच्यानंतर एन टी पी सीची काही पदं जी आहेत ती बारावी पाससाठी असतात, अंडर ग्रॅज्युएटसाठी.
साडेआठपर्यंत आहे.
तर ही जी लेवल दोन, तीन, चार, पाच, सहा ही परीक्षा तुमच्यापैकी बहुतांश विद्यार्थ्यांना देत आहे.
सॉरी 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 नऊ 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 साडेनऊ असतील.
त्याच्यामध्ये रेल्वेमध्ये ॲडमिनिस्ट्रेटिव्हची जी सगळी पोस्ट आहे, मग तुम्ही बारावी आर्ट्समधून असा, कॉमर्समधून असा, सायन्समधून असा, ग्रॅज्युएशन कोणत्याही स्ट्रीममधून असू द्या, तुम्हाला ही जी दुसरी परीक्षा आहे R R B N T P C, ज्याची जाहिरात कधी येईल तुमची जुलैमध्ये.
बरं, जाऊ दे, चालेल. हम्म.
त्याच्यानंतर ज्युनियर इंजिनियर्स आणि पॅरामेडिकल इंजिनियर्स साठी जी परीक्षा घेतली जाते ही बारावी पास, त्याच्यामध्ये तुम्हाला फिजिक्स आणि मॅथ्स ते विषय बारावीला असले पाहिजे, पन्नास टक्के पंचावन्न टक्क्याचा क्रायटेरिया असतो, ते असले पाहिजे, तुम्हाला ती परीक्षा देतात. आणि त्याच्यानंतर पुढची जी आहे मिनिस्ट्रियल आयसोलेटेड कॅटेगरी लेवल वनची क्लास वनची जी परीक्षा आहे त्याची जाहिरात ऑक्टोबर डिसेंबरमध्ये, त्याला सुद्धा ग्रॅज्युएशनचा क्रायटेरिया लागतो. अशा वेगवेगळ्या फक्त रेल्वेच्या परीक्षा घेतात. त्याच पद्धतीने स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या प्रत्येक वर्षी जवळपास नाही म्हटलं तर लाख ते सव्वा लाख पदं सेंट्रल गव्हर्नमेंटची प्रत्येक वर्षी भरली जातात. म्हणजे मला आठवतंय दोन हजार एकोणीसला एस एस सी एम टी एसची परीक्षा झाली त्यावेळेला तीन हजार सातशे पन्नास पदं मुंबई रिजनसाठी होती. आणि हे तीन हजार सातशे पन्नास पैकी ज्या विद्यार्थ्यांचं डोमेसाईल मुंबईत आहे, डोमेसाईल मुंबईत आहे म्हणजे मुंबईचे ते अधिवासी आहेत, मुंबईमध्ये राहतात, अशा विद्यार्थी फक्त एकशे पाच ते एकशे सात होते. आणि त्यातले पवार, पाटील, मोरे, जोशी, कुलकर्णी असली आडनाव असणारी फक्त सहा ते सात मुलं होती. म्हणजे जी प्रॉपर मराठी मुलं आहेत तीन हजार सातशे पन्नास पैकी अगदी पाच ते सहा मुलं सुद्धा मराठी नव्हती. ही वस्तुस्थिती. लाखो पदांच्या आपण काय म्हणतो, नोकऱ्या नाही, नोकऱ्या नाही, नोकऱ्या प्रचंड आहेत, त्या करण्यासाठी आपण किंवा मिळवण्यासाठी आपण धडपडत नाही.
चार्जिंग संपत आली.
तर ही रेल्वेची परीक्षा आहे. त्याच्यानंतर याचबरोबर रेल्वेची I P एफची जी परीक्षा आहे ती परीक्षा सुद्धा डिक्लेअर झालेली आहे.
हे दाखव, हे दाखव, हे दाखव, हे हे दाखव, मेन हे.
त्याच्यामध्ये तिचे इन्व्हर्टेड कोर्सेस कोर्सेस जे आहे त्याच्यामध्ये तुमची कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होते, ऑनलाईन एक्झाम होते.
चार्जिंग संपत आले, बंद करू का?
त्याच्यानंतर वेगवेगळ्या परीक्षांमध्ये काही ठिकाणी सीबीटीची एकच स्टेज असते, काही ठिकाणी दोन स्टेज असतात.
थोडी राहिली गाडी.
अशा कॉम्प्युटराइज परीक्षा होते आणि त्याच्यानंतर डॉक्युमेंटेशन होतं आणि त्याच्यानंतर ती एक्झामिनेशन असतं.
कर बंद. कोड जाऊन फिनिश कर.
म्हणजे लेखी परीक्षा ही खूप महत्वाची आहे. फक्त I P एलची जी परीक्षा आहे त्याच्यामध्ये तुम्हाला फिजिकल टेस्ट, जशी पोलीस भरतीची जशी असते त्याप्रमाणे ती परीक्षा द्यावी लागते.
फिनिश करशील ना, त्यानंतर तुला पोस्टचं ऑप्शन येईल, पोस्ट करून टाक.
तर ही जाहिरात मी जरा डिटेलमध्ये पाहिले. त्याच्यामध्ये विषय बघा, सिलेबस जो आहे तो सिलेबस थोडक्यात तुम्ही पाहू शकता. सिलेबसमध्ये काय आहे, हे रेल्वेच्या परीक्षेसाठी आहे फक्त हा जो सिलेबस आहे तो. मॅथमॅटिक्स आहे, ते मॅथमॅटिक्स कोणतं आहे, तुमचं अकरावी बारावीचं डेरिव्हेटिव्ह, इंटिग्रेशन, फंक्शन वगैरे असला काही प्रकार नाही इकडे. एवढं अगदी खूप इतकं डिटेलमधलं मॅथमॅटिक्स नाही आहे. कोणतं मॅथमॅटिक्स आहे जे तुम्ही साधारणपणे आठवीपर्यंत शिकलेला आहात, ते सगळे टॉपिक तुम्हाला कळतील बघा. नंबर सिस्टम, नंबर सिस्टम माहिती आहे, संख्या प्रकार, natural number, whole number, integer, irrational number, irrational number वगैरे. त्याच्यानंतर पुढे बॉडमासचा रूल जो आहे, bracket, of, division, multiplication, addition, subtraction. त्याच्या पुढे डेसिमल म्हणजे दशांश अपूर्णांक, फ्रॅक्शन, अपूर्णांक, L C M, H C F, लसावी, मसावी. त्याच्यानंतर.